जेलमध्ये जाईल पण लाडक्या बहिणींना पैसे देईल असं वक्तव्य स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी केलं. तर काय म्हणाले मुख्यमंत्री साहेब हेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. एवढा मोठा शब्द, एवढं मोठी वक्तव्य केलं स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी, तर ह्याच व्हिडिओत आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर काय म्हणाले मुख्यमंत्री साहेब? मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः केलेलं वक्तव्य मी माझ्या व्हिडिओमधनं तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतः मुख्यमंत्री साहेब त्यांच्या भाषणात म्हणाले, लाडक्या बहिणींसाठी ही योजना आम्ही सुरू केली तर सर्वांना वाटत होते ही खोटी योजना आहे, फसवी योजना आहे, पैसे काही येणार नाही, मतदानासाठी केलेली ही घोषणा आहे. तर असं म्हणत असताना जसे सर्वांना दोन हप्ते त्यांच्या खात्यात जमा झाले तरीही पैसे परत काढून घेतील असेही बोलण्यात आले होते. तर मुख्यमंत्री साहेब म्हणाले, हे देना बँक आहे, लेना बँक नाही. कारण की ऑक्टोबर महिन्यातच आम्ही नोव्हेंबर महिन्याचे पैसे बहिणींच्या खात्यावर जमा केले होते. कारण मुख्यमंत्री साहेबांना ठाऊक होतं की निवडणुका सुरू झाल्यावर आचारसंहिता सुरू होईल आणि त्या काळात बहिणींच्या खात्यावर पैसे जमा करता येणार नाही, म्हणून त्यांनी नोव्हेंबरचा हप्ता देखील ऑक्टोबरमध्येच बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला होता. मुख्यमंत्री साहेब म्हणाले, वीस तारखेला जसे लगेच मतदान होईल तसे लगेचच डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात आम्ही जमा करणार आहोत, असा शब्द आम्ही देत आहोत, असे मुख्यमंत्री साहेब म्हणाले. म्हणजे आता काल वीस तारीख झाली, आता मतदान झालं, आता स्वतः मुख्यमंत्री साहेबांच्या शब्दाप्रमाणे बोलल्याप्रमाणे आता बहिणींच्या खात्यात येणार आहेत पैसे. असं देखील जाहीर केलं मुख्यमंत्री साहेबांनी की आम्ही समृद्धी महामार्ग सुरू केला. या समृद्धी महामार्गामुळे प्रवास सोपा झाला. ज्या कोणाला मुंबई ते नागपूर प्रवास करायचा असेल तर अवघ्या सहा तासामध्ये मुंबई ते नागपूर प्रवास होतो. हा देखील समृद्धी महामार्ग आम्ही सुरू केला. तर आता आम्हाला कोकणचा विकास करायचा आहे. जर लाडकी बहीण योजनेसाठी, शेतकरी योजनेसाठी किंवा मुलींच्या शिक्षणासाठी व मुलांच्या प्रशिक्षणासाठी आम्हाला जेलमध्ये जावे लागले तरीही आम्ही शंभर वेळा जेलमध्ये जाऊ. आम्ही जर तुम्हाला जर वाटत असेल की लाडक्या बहिणींसाठी आम्ही जी योजना आणली आहे किंवा मुलींना जे आम्ही उच्च शिक्षण मोफत केलेलं आहे किंवा मुलांसाठी जे स्टायपेंड सुरू केलेलं आहे, हे जर आमचं दोष आहे की आम्ही जर यासाठी दोषी आहोत असं जर तुम्हाला वाटत असेल तर यासाठी एक वेळा नाही शंभर वेळा आम्ही जेलमध्ये जायला तयार आहोत, असं वक्तव्य स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी केलं. असा बोल, असा शब्द मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केला आहे. त्याचबरोबर त्यांनी जे दहा जाहीरनामे देखील केलेले आहेत, त्या जाहीरनाम्यानुसार जो आपला डिसेंबरचा हप्ता होता, जो आपला आता येणार आहे, तो पंधराशेवरनं एकवीसशे रुपये करण्यात आला आहे. म्हणजे आता आपल्याला जो डिसेंबरपासून जे महिन्याला आपल्या खात्यात जमा होणार आहेत पैसे ladki bahin योजनेअंतर्गत, ते पैसे आपल्याला पंधराशेवरनं एकवीसशे रुपये होणार आहेत. हेच त्यांनी त्यांच्या जे जा दहा जाहीरनामे केले आहेत त्याच्यातला पहिला जाहीरनामा, पहिला निर्णय असा आहे की माझ्या लाडक्या बहिणींचे पैसे आता मी वाढवणार आहे. पंधराशेवरनं एकवीसशे रुपये त्यांनी केलेले आहेत. तर आता मतदान संपले, बहिणींच्या प्रतीक्षा संपलेल्या आहेत, तर आता आपल्या खात्यात पैसे यायला सुरुवात होणार आहे. तर आजच बँकेत जा, तुमचं काही काम बाकी असेल, काही फॉर्मॅलिटी करणं बाकी असेल तर त्या करून घ्या. आधार लिंक आहे का ते चेक करून घ्या, मोबाईल नंबर लिंक आहे का ते चेक करून घ्या आणि बँकेचा स्टेटस ॲक्टिव्ह आहे का नाही ते देखील चेक करून घ्या. जर तुम्हाला याआधी एक जरी हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला असेल, महत्त्वाचं सांगते, नीट ऐका, जर तुमच्या खात्यात आतापर्यंत एक जरी हप्ता जमा झाला असेल तर बाकी उरलेले सगळे हप्ते तुमच्या खात्यात जमा होतील. याचा अर्थ तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, तुमच्या खात्यात पुढील पैसे वेळेवर येतील. तर हीच होती ती आनंदाची बातमी आणि हीच होती ते महत्त्वपूर्ण बातमी जी स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितली. एवढा मोठा शब्द ते बोलून गेले की या योजनांसाठी जर मी दोषी असेल तर मी एक नाही शंभर वेळा जेलमध्ये जाईल. आणि हे त्यांचं भाषण ऐकून माझ्या अंगावर देखील काटा आला. तर मी म्हटलं की हे तुम्हाला का नको सांगायला, कारण मला जी माहिती कळते ती लगेचच मी माझ्या यूट्यूब फॅमिलीबरोबर शेअर करत असते. पण माझी यूट्यूब फॅमिली माझ्या व्हिडिओला लाईक करत नाही, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यांच्या बहिणीला मदत करत नाही. तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब तुमच्या या बहिणीसाठी नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.